यशस्वी लोक एका रात्रीतून यशस्वी होतात, मात्र त्या एका रात्रीसाठी त्यांनी कितीतरी काळ्या रात्री भोगलेल्या असतात. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. मित्रांनो, जर वडिलोपार्जित संपत्ती असेल आणि ती संपत्ती एखाद्या त्रयस्थ इस्माला मृत्यूपत्राद्वारे किंवा कराराद्वारे देण्यात आलेली असेल तर ज्याने कोणी ती प्रॉपर्टी दिलेली आहे त्याच्या वारसांसमोर प्रश्नचिन्ह निर्माण होतो की ती प्रॉपर्टी आपल्याला मिळवता येईल का? तर अशा माहितीला समजून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ऑनलाईनच्या युगात कुठेही न जाता जर तुम्हाला घरी बसून कायदा सल्ला हवा असेल किंवा तुमच्या कोर्टाचे काही विषय असतील तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. मित्रांनो, अशा वेळी दोन गोष्टीची पूर्तता होणे महत्त्वाचे आहे. आता यामध्ये जी मालमत्ता दिली गेलेली आहे ती कोणाला दिली गेलेली आहे आणि ज्यावेळेस ती मालमत्ता हस्तांतरण होत आहे त्यावेळेस ती कशा पद्धतीने होत आहे, म्हणजे ती कायदेशीर केलेली आहे की बेकायदेशीर केलेली आहे, या दोन गोष्टी येथे बघणं महत्त्वाचं आहे. कारण जर समजा एखाद्या व्यक्तीला वडिलोपार्जित मिळकतीमध्ये 20% हिस्सा मिळणार आहे आणि तो 20% हिस्सा त्याने जर एखाद्या त्रयस्थ इस्माला मृत्यूपत्राद्वारे किंवा कराराने दिलेला असेल व येथे कायद्याचं उल्लंघन न करता असा व्यवहार झालेला असेल तर असा व्यवहार हा वारसाला न दिल्यामुळे त्रयस्थाला दिलेला आहे, ह्या एका कारणास्तव असा व्यवहार हा बेकायदेशीर ठरवता येत नाही किंवा ते हस्तांतरण जे झालेलं आहे ते बेकायदेशीर ठरवता येत नाही, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. परंतु जर समजा त्या हस्तांतरणामध्ये कायदेशीर त्रुटी असतील, म्हणजे हक्क किंवा हिश्शापेक्षा जास्त मिळकत ही दिली गेलेली असेल आणि असा व्यवहार जो झालेला आहे तो बेकायदेशीर आहे, म्हणजे नोंदणीकृत नसेल किंवा काही कायदेशीर तरतुदींची पूर्तता झाली नसेल तर असे जे काही हस्तांतरण झालेले आहे त्याला आव्हान देऊन ते रद्दबातल ठरवून घेऊ शकत असतो किंवा घेता येत असते. मात्र वारस असताना एखाद्या त्रयस्थ इस्माला ते हस्तांतरण केलेले आहे या एका मुद्द्यामुळे जर त्या कराराला किंवा मृत्यूपत्राला आव्हान होत असेल तर येथे यश मिळण्याची शक्यता ही खूप कमी असते, हेही लक्षात असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन कायदेविषयक व्हिडिओला समजून घेण्यासाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याआधी मी अनेक कायदेविषयक व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. धन्यवाद.